नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी वैशाली, माझ्या सर्व परिवाराकडून तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर ब्लॉग थोडासा लेट आलेला आहे, कारण बाकीचे ब्लॉग मला टाकता टाकता थोडा टाईम झाला. तर आज लक्ष्मीपूजन तुम्हा सगळ्यांची तयारी झालेली असणार आणि माझी तर मळ्यातले कामं वगैरे असल्यामुळे मला काही टाईम मिळालेला नव्हता. अजून मला फराळाचंही बनवायचं आहे आणि सिन्नरलाही जायचं होतं, कारण मिस्टरही घरी नव्हते, भाडं घेऊन गेलेले होते, म्हणून मला थोडासा टाईम झाला. तर आज लक्ष्मीपूजन, खूप सारी धावपळ, घरात अजून बाजार केलेला नव्हता आणि फराळाचंही बनवायचं होतं. तर घरातलं सर्व पटापट आवरून घेतलं, देवपूजा वगैरे झालेली होती आणि ताईला सांगून आम्ही चाललो होतो सिन्नरला. ताई तोपर्यंत घरचं आवरत होती, बाहेरचं अंगण ओटे वगैरे धुवत होती, कारण अंगण वेटे धुतल्याशिवाय आपल्याला काही लक्ष्मीपूजन झाल्यासारखं वाटत नाही. आपण घरातलं आवरल्याच्या नंतरही बाहेरचं सर्व लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आवरायला लागतं. तर मस्तपैकी ती बाहेरचं झाडून वगैरे काढत होती. तर सर्वांचं आवरायचं काम बाहेर चालू होतं. तर म्हटलं चला आता आपणही जाऊया सिन्नरला. तर आम्ही सिन्नरला आलेलो होतो मार्केटमध्ये. तर मॉलमध्ये आल्याच्यानंतर मला खूप सारी खरेदी करायची होती. फराळाचं बनवायचं जेवढं जेवढं काही घ्यायचं होतं तेवढंही घेतलं आणि खूप कन्फ्यूज झाले होते, कारण बाहेरचंही आवरायचं, घरचंही आवरायचं. आज घरी गेल्यानंतर पूर्ण आता स्वयंपाकही बनवायचा होता आणि मला एवढं काही जमलं नसतं. तर मी डायरेक्टली मम्मीने त्यांच्या इकडे आचारी आलेला होता, तर तिथे शंकरपाळे, शेव, चिवडा मला करून घ्यायचा होता, म्हणून मी प्रत्येकी पाच पाच किलोचं करून घ्यायला सगळं काही साहित्य घेतलेलं होतं आणि आचार्याच्या हाताखाली थोडीशी मदत केली, कारण एवढं काही पटकन झालं नसतं, खूप सारं फराळाचं होतं. मम्मीन त्यांचंही होतं, काकून त्यांचं होतं आणि माझंही होतं. बाकीचं बाकीचे भरपूर मेंबर होते तिथे, त्यांचंही खूप सारं होतं. तर म्हणून मीही त्यांना थोडी मदत करू लागले शंकरपाळे कट कर कट करण्यासाठी. तर पटापट तिथलं आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर खूप छान प्रकारे त्यांनी केलं सर्व फराळाचं. तर असं घरगुती पद्धतीने मस्त वाटतं केलेलं आणि एवढं सारं एवढ्या मोठ्या फॅमिलीचं करायचं म्हटल्यानंतर घरी काही एकटीला झालं नसतं. दरवर्षी मी घरी शेव चिवडा वगैरे बाहेरूनच करून आणते, बाकी शंकरपाळे लाडू ते घरी करत असते. तर ह्यावेळेस थोडंसं जास्त होतं म्हणून मी सर्व आचार्याकडूनच करून घेतलेलं होतं. बघू शकता किती छान मस्त प्रकारे एक पाच किलोची शेव आणि एक साडेतीन चार किलोचा चिवडा केलेला होता मुरमुऱ्यांचा. आमच्या मुलांना हाच आवडतो. त्यानंतर थोडीशी चकली केली होती, अजून बाकीच्या चकल्या करायच्या बाकी आहे. नैवेद्यापुरतंच मी थोडं थोडं केलेलं होतं. आणि संध्याकाळी मी परत सायंकाळच्या टायमिंगला करंज्याही केलेल्या होत्या, पण आमच्याकडे लाईट गेली होती म्हणून मला काही तो व्हिडिओ दाखवता आला नाही. तर एवढं सारं मी फराळाचं नैवेद्यापुरतं केलेलं होतं. आणि त्यानंतर मी येऊ घरी येऊपर्यंत ताईने डाळही शिजवलेली होती, पुरणाचा स्वयंपाकही बनवायचा होता. तर आज खूप सारी धावपळ झाली. मग म्हणजे बाजारातनं आल्याच्यानंतर घरचंही आवरायचं, स्वयंपाकही बनवायचा, सार वगैरे केलेला होता. मस्त मेथीची भाजी आणलेली होती, खूप महाग होती, पन्नास रुपये जुडी. तर मी आणली ती शिजून थोडीच झाली. तर स्वयंपाकही करायचं काम चालू होतं. बाहेर मिस्टर आणि दाजीन ते हार वगैरे करत होते, गाड्यांना हारही लावत होते. पण तुम्ही वातावरण बघू शकता, ढगाळ वातावरण झालेलं होतं.
खूप पाऊस झालेला होता आणि सायंकाळची आमची खूप धावपळ झाली, कारण पूर्ण उंबऱ्यापर्यंत पाणी आलेलं होतं. पूर्ण बाहेरचा पोर्चमध्ये पूर्ण पाणी झालेलं होतं. तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहेत. खूप विजांचा कडकडाट आणि खूप सारी धावपळ, पण मी पा लाईट जायच्या आतच स्वयंपाक वगैरे करून घेतलेला होता. लाईट गेली त्याच्यामुळं मला काही एवढं व्हिडिओ शूट करता आलं नाही, कारण थोडीशी धावपळच झाली. मळ्यातलं घर म्हटल्यानंतर खूप सारं घरामध्ये पाणी पण आलं होतं. एका साईडचा पाणी होता. खूप विजांचा कडकडाट. मी त्याच्या धावपळीमध्ये लाईटी नसलेल्या असतानाच मी सातच्या आतच लक्ष्मीपूजा मांडून घेतलेली होती. खूप छान अशी लक्ष्मीपूजा झाली, पण लाईट झाल्याच्या नंतर विजांचा खूप सारा कडकडाट. तुम्ही बघू शकता बाहेरचं वातावरण कसं होतं आणि आकाशकंदीलही खूप उडत होता. तर बरं झालं आम्ही पोर्चमध्येच लावलेला होता, बाहेर लावलेला असता तर आकाशकंदील फाटून गेला असता. मागच्या वर्षी आमचं तसंच झालं होतं, आकाशकंदील बाहेर लावल्यामुळे तो खराब झाला होता. तर खूप असं वारं धाव आणि आमची सगळ्यांची धावपळ झाली होती. पण मळ्यातले म्हटल्यानंतर खूप सारं अंगणही खूप अंगण भिजल्यामुळे मी काही रांगोळी पटकन काढली नाही. म्हटलं थोडंसं वारा आणि पाऊस शांत झाला की रांगोळी काढू, पण कसलं काही पाऊस खूप झाला. आणि मी हे दो सायंकाळी सहा पाचचं सूट घेतलेला आहे, त्याच्यामुळं घरातलंही आवरायचं होतं. लक्ष्मीपूजा मी मांडून घेतलेली होती, कारण विजांचा कडकडाट आला म्हणजे आमच्या घरात लगेच लाईट जाती मळ्यामध्ये. त्याच्यामुळे पटापट आवरून घेतलं होतं, स्वयंपाक वगैरे करून घेतला होता. मुलांना बघू शकता खूप आनंद झाला होता, बाहेर उड्या मारत होते. आणि घरातलं त्याच्यानंतर मी लाईट आल्याच्यानंतर आम्ही व्हिडिओ दाखवत आहे तुम्हाला. तर घरात ती अशा प्रकारची मी मस्तपैकी लक्ष्मीपूजा मांडून घेतलेली होती. सगळं काही ठेवलेलं होतं नैवेद्याकरता आणि छान प्रकारे मस्त अशी लक्ष्मीपूजा मांडून दिली. मी घरामध्येच अशी मोठी अशी रांगोळी काढलेली होती, मी दरवर्षीच काढते आणि पटापट आवरून घेतलेलं होतं. लक्ष्मीपूजा जर म्हटली तर थोडंही काही कमी वाटलं तर आपल्याला असं थोडीशी निराशा होते. तर जेवढं काही होतं मी तेवढं धावपळीत पटापट मांडून दिलेलं होतं आणि घरातलंही आवरायचं काम चालू होतं. त्याच्यानंतर लाईट गेल्याच्या नंतर आम्ही स्वयंपाक वगैरे झाल्याच्यानंतर नैवेद्य वगैरे भरून घेतला, आरतीही केली. नंतर पाऊस थांबला. तर अशा प्रकारे माझी धावपळीची लक्ष्मीपूजा पण आईनेच करून घेतली, नाहीतर लाईट गेलीच्या नंतर मला काहीच झालं नसतं. सातच्या आत माझी लक्ष्मीपूजा मांडून झालेली होती. त्यानंतर आम्ही पटापट साड्या वगैरे बदलल्या आणि मिस्टरांनी, आम्ही दाजींनी, ताईंनी सगळ्यांनी पूजा करून घेतली. तर बघू शकता तुम्ही ताई आणि दाजी आणि आनंदी त्यांच्यामध्ये बसलेली आहे. हा आनंदीला ड्रेस घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. मी मागच्या वेळेस तो घेतला होता, फक्त पाचशे रुपयाला मिळाला कॉट सेट. तर खूप छान होता मस्त. आणि त्यानंतर आम्ही दोघांनीही पूजा करून घेतली. तर खूप सारी धावपळ झाली आज, म्हणजे एकाच दिवशी फराळाचंही बनवायचं, घरातलंही आवरायचं, लक्ष्मीपूजाही मांडायची. त्याच्यात पावसाने एक चांगलीच हजेरी लावली. सगळ्यांचीच धावपळ झालेली असणार मला माहिती आहे. पण खूप छान अशी मस्त महालक्ष्मी पूजा मांडणी झाली. सगळ्यांचं मस्तपैकी घरामध्ये छान प्रकारे सगळ्यांचं वातावरण छान होतं, फ्रेश होतं. सगळ्यांचा आशीर्वाद घेतला मोठ्या वडीलधाऱ्यांचा, सासऱ्यां त्यांचा. त्याच्यानंतर आम्हालाही बाहेर फटाके लावायचे होते. त्यानंतर ताईने मी सगळ्यांचा आशीर्वाद वगैरे घेतला आणि आम्ही त्याच्यानंतर बाहेर गेलो, कारण गाड्यांचाही औक्षण करायचं होतं. लक्ष्मीपूजेच्या दिवशी आम्ही करत असतो.
आणि त्याच्यानंतर आनंदीने मस्तपैकी म्हणजे ड्रेस वगैरे घातलेला होता, म्हटलं तिचंही शूट करावं. तुम्ही बघू शकता तिचा कॉर्ड सेट खूप छान दिसत होता तिला आणि तिलाही आवडला. तर आमच्या म्हणजे आनंदीला आम्ही असे फुलफिल ड्रेस घेतो, घरात सगळ्यांना आवडतात. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून आरती केली. आरती झाल्याच्यानंतर मिठाईचा बॉक्स वगैरे फोडला आणि सगळ्यांनी प्रसाद म्हणून घेतला. त्यानंतर लाईट येण्या जाण्याच्या आत सगळ्यांनी म्हणजे बाहेरचं आवरल्याच्या नंतर पूजा वगैरे झाल्याच्यानंतर सगळ्यांनी जेवणं केले. पण जेवणाचा टाईम आणि लाईटही गेलेली होती. तर आरती वगैरे झाल्याच्यानंतर आम्हाला अजून आमच्या गोमातेचं म्हणजे खरी लक्ष्मी आपली गोमाता, त्यांचंही औक्षण करायचं होतं, गाड्यांचंही गो गाड्यांनाही ओवाळायचं होतं, नारळ फोडायचे होते. मुलांनी खूप सारे फटाके पण वाजवले आणि छान अशी लक्ष्मीपूजा झाली दरवर्षीसारखीच. तर म्हटलं चला तुम्हालाही यावर्षीची आमची लक्ष्मीपूजा शेअर करावी. तर मस्तपैकी अशी छान प्रकारे लक्ष्मीपूजा झाली. सायंकाळचा टाईम होता, बारा बारा वाजेपर्यंत आम्ही दरवाजे उघडेच ठेवतो, कारण लक्ष्मीचा यायचा टाईम असतो. मिस्टरांचं काम चालू होतं मस्तपैकी गाडीला सजवण्याचं आणि बाकीच्या दुसऱ्या बाजूला मुलं फटाके लावत होते. तर त्यांनी मस्तपैकी त्याच्यावर निर असं छोटीशी पंती लावलेली होती. आम्ही सर्वांनीही गाडीचं दोघी ताईंनी आम्ही आणि ताईंनी मस्तपैकी गाडीचं औक्षण केलं, पिकअपचं आणि तवेराचं. त्याच्यानंतर छान प्रकारे असं गुलाल वगैरे टाकून नारळ फोडून असं मस्त वाटतं. घरातल्या आमच्या लक्ष्मी यांचं प्रथमतः औक्षण केलं जातं. तर आम्ही कोणताही सण असो, लक्ष्मीपूजा असो, दसरा असो, गाड्यांना वगैरे चांगलं वॉश करून आल्याच्यानंतर आम्ही असं लक्ष्मीपूजा झाल्याच्यानंतर गाड्यांनाही ओवाळून घेतो, त्यानंतर फटाके लावतो. तर मुलांनी पोर्चमध्येच फटाके लावून दिलेले होते. त्यानंतर दाजी आम्ही सगळे बाहेर होतो, ताई आणि मी, आणि मुलांचं फटाके लावण्याचं काम चालू होतं. मुलांकडे थोडं लक्ष द्यावं लागतं आणि आमची आनंदी तर फटाक्यांना खूप घाबरती, तिला फटाके लावायला आवडत नाही. आणि मुळात म्हणजे मलाही फटाके आवडत नाही, मला जास्त काही आवाज आणि फटाके लावायला आवडतच नाही. त्याच्यानंतर दाजींनी आणि मिस्टरांनी, ताईंनी तिघांनीही गाईचं औक्षण केलं. त्याच्यानंतर गाईला पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे दिला आणि बघू शकता त्याच्यानंतर संध्याकाळी काही पाऊस आला नव्हता, पण लाईटी आमच्या गेलेल्या होत्या. मुलांनी खूप सारे फटाके वगैरे लावले. अशी छानशी अशी दिवाळी आमची खूप मस्त आणि छान झाली. पण थोडासा पावसाने आम्हाला निराश केला, नाही तर मी मा खूप मस्त अशा बाहेर रांगोळी काढत असते. बाहेर पूर्ण भिजलेलं होतं म्हणून मी काय बाहेर रांगोळी काढली नव्हती, घरामध्येच रांगोळी काढली. यावर्षी दिवाळीच्या टायमिंगला खूप सारा पाऊस झाला, सगळ्यांचीच धावपळ झाली. माझी अशी सकाळपासूनची धावपळ तुम्ही बघितलेलीच आहे. तर एकाच दिवशी सगळं काही करायचं म्हटल्यानंतर खूप सारी धावपळ झाल्यामुळं आज थोडंसं खूप थकल्यावानी झालं होतं.